नमस्कार. मागील काही भागापासून आपण शंकर पाटील लिखित धिंड या कथासंग्रहाचं वाचन सुरू केलेलं आहे. आजची आपली पुढची कथा आहे तक्रार. गेले 4-8 दिवस परीक्षा आणि पेपर तपासण्यात जीव मेटाकुटीस आला होता. सबंध दिवस दिवसभर पेपर तपासून मानेचा काटा मोडून गेला होता. बसून बसून कंबर दुखत होती. निवांत पडायला कधी फुरसतच मिळाली नव्हती. म्हणून आज सबंध दुपार झोपून काढायची ठरवून आडवा झालो. झोप डोळ्यांवर आली तशी एक पातळ चादर अंगावर ओढून मी डोळे मिटून घेतले आणि आता झकास झोप लागणार एवढ्यात बाहेरून हाक आली. मास्तर हायत का? अहो मास्तर, मास्तूर. जंगलात हाके घालावेत तसा हा प्रकार ऐकून मी दचकून जागा झालो. डोळ्यांवर आलेली झोप झरकन उतरली आणि मी कान देऊन ऐकू लागलो. बाहेर दारातून मास्तरच्या नावानं हाकांचा दणका सुरू झाला होता. तसा गडबडीनं उठून मी म्हणालो, आहे आहे, थांबा जरा. एवढ्या जोरानं भर दुपारी कोण हाक मारतंय हेच ध्यानात येईना. असं काय झालंय हेही कळेना. पण असा विचार करायला सवडच नव्हते. अंगावरची चादर काढून मी उठतो न उठतो तोवर पुन्हा हाक आलीच. अंगात शर्ट घालायलाही सवड मिळाली नाही. उघड्या अंगानंच मी बाहेर आलो आणि दार उघडण्यापूर्वीच विचारलं, अहो कोण आहे, अशा का हाका मारायला लागलाय? दाराची कडी काढली आणि बघतोय तर एक बिन ओळखीचा माणूस दारात उभा होता. तो माणूस कसला, दैत्यच होता. भला दांडगा काळा करंद गडी कानाला लागणारी एक काठी हातात घेऊन दरवाजात उभा होता. त्याचा चेहराही काही निराळाच होता. तोंड कतकुलच्या कतकुल होतं. नाकही चांगलं चिमट्यानं ओढून बाहेर काढल्यागत दरदरीत होतं. डोक्याला पटका होता, तोही बुट्टीगत गुंडाळला होता. गड्याची उंचीही अशी होती की नऊवारी धोतर काही गुडघ्याच्या खाली उतरत नव्हतं. धोतर नेसून नसल्यागत वाटावं असं. आणि मिशीची ठेवण काही निराळीच होते. लोक तलवार कट ठेवतात, ढेकूण कट ठेवतात, पण ह्या गड्याच्या मिशीला ह्यातला कोणताच कट माहीत नव्हता. त्याच्या मिशीला नैसर्गिक वाढ असून त्या कांद्याच्या पातीगत खाली लोंबत होत्या. छपरी मिशा ओढून खालच्या हनुवटीपर्यंत लांबवल्या म्हणजे त्या जशा दिसतील नेमक्या तशा मिशा होत्या. असा हा उजळ काळ्या रंगाचा आणि आडमाप अंगाचा माणूस समोर बघून माझं डोकं एकदम कामास आलं. लांब लांबचा ते विचार करू लागलं. रात्री अपरात्री सावसावकाराच्या घरावर दरोडे घालायचे सोडून हा माणूस दिवसा उजेडी आपल्या घरी का आला असावा? चुकून दिवस म्हणजे ह्याला रात्रच वाटली नसेल ना? आपल्या घरी येण्याचं कारण तरी काय असावं? मास्तर हा मनुष्य काही पैसेवाला नसतो हे याला माहीत नसेल का?
मास्तरला वकील समजून तो आपल्याकडे आला असावा. नेमकं काय काम असावं याचा ठाव काही घेता येईना. डोकं चालवूनही ते चालेना झालं. तसं मग मीच विचारलं, कुणाकडे आला आहात आपण? आपल्या डाव्या हाताची मूठ मिशीवर एकवार फिरवून त्यानं म्हटलं, तुम्हाकडंच आलोय. हेडमास्तर तुम्हीच नवं? हा माणूस आपल्याकडेच आलाय याची तर खात्री होऊन चुकली. तेव्हा मी विचारलं, कोण आपण? मी बंडाचा बाण हवं का? असं त्यानं म्हटल्यावर आणि एवढी ओळख दाखवल्यावर कोण बंडा असं विचारण्याची काही सोय राहिली नाही. एवढं मात्र कळलं की आपल्या कोणातरी विद्यार्थ्याचा पालक असावा आणि ज्या अर्थी हा पालक आजच आपल्या घरी प्रथम येतोय त्या अर्थी आपला बंडा विद्यार्थी बहुत करून नापास झाला असावा. म्हणजे या गृहस्थाचे काम थेट आपल्याकडेच आहे आणि आत बोलवून याच्याशी बोलणं प्राप्तच आहे असं वाटून मी म्हटलं, आपण बंडाचे वडील होय? मग चला ना आत. माझ्या मागोमाग हा बंडाचा बा दरवाजातून खाली वाकून बेताने आत आला. थेट खोलीत येऊन त्यानं बसकण मारली. तरी बंडा कोण, त्याचं आडनाव काय, तो कोणत्या वर्गात आहे या कशाचंच कोडं उलगडत नव्हतं. ते उलगडावं म्हणून मी विचारलं, आमच्या शाळेत बंडा अनेक आहेत, तेव्हा आपला कोण म्हणता? पटक्याच्या बुट्टीतली चंची बाहेर काढत त्यानं कोडं उलगडलं. अहो बंड्या कोळी, कोळ्याचा बंडा हो मास्तर, आला का ध्यानात? कोणत्या वर्गात होता बरं तो? आता काय करावं? अहो आठवीतला बंडा आणि मी त्याचा बा. नाही ते कळलं, हां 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 असं करून मीही ओळख दाखवली आणि पुन्हा विचारलं, बरं काय येणं केलंय आपण? तक्रार घेऊन आलोय. आणि कशाला यावं असं म्हणून त्यानं चंचीतला सारा सराजमा बाहेर काढून बुद्धिबळाचा पाट मांडावा तसा तो मांडू लागला. कात, चुना, पान, तंबाखू हे सारे जिन्नस त्यानं ऐसपैस मांडले आणि मी गडबड करून म्हणालो, बरं काय तक्रार आहे बोला. त्यात बोलायचं काय, ते तुम्हाला ठावं हायच की. आता मात्र पंचायत आली. काय तक्रार असावी याचा मी विचार करीत राहिलो आणि तोही खाली बघून पानाला चुन्ना लावू लागला. मी त्याच्या बोलण्याची वाट पाहू लागलो आणि तो माझ्या बोलण्याची वाट पाहत राहिला. मला काय बोलावं हा पेच पडला होता आणि त्याला बहुत करून मीच बोलावं असं वाटत होतं. देवाला कौल लावून वाट बघत बसावं तसे आम्ही एकमेकांपुढे बसलो होतो. अखेर मीच भगत बनून त्याला आळवण्याचा प्रयत्न केला. सांगा, आपली तक्रार काय आहे? बोलल्याशिवाय कळणार तरी कसं?
पानाचा विडा करून तो तोंडात घालीत म्हणाला, आता आणि काय बोलायचं, पोराला वर ढकला म्हणजे झालं. एकूण गोष्ट ध्यानात आले. आठवीत नापास झालेला बंडा कोळी आता नीट ध्यानात आला. त्याच्या पालकाचंही नाव आठवलं आणि मी म्हणालो, त्याचं असं आहे सुब्राव, आपला मुलगा नापास झाला आहे. मला मध्येच अडवून सुब्राव म्हणाला, अहो नापास झालाय हे तुम्ही कशाला सांगाय पाहिजे, ते आम्हाला कळलं म्हणून तर आलोय. मी शक्य तितका चेहरा निर्विकार करून म्हणालो, पण आता आपल्या येण्याचा काय उपयोग आहे? मग कवा येणार? आधी कळलं असतं तर आधी आलो असतो. मुलगा नापास झाला म्हणजे केवळ पालकाने हेडमास्तरला भेटल्यावर तो पास होतो हा या भल्या माणसानं करून घेतलेला समज वेळीच दूर करणं आवश्यक वाटले म्हणून मी म्हणालो, हे पहा, एखादा विद्यार्थी नापास झाला म्हणजे पालकाने शिक्षकांना भेटून तो काही पास करता येतो का? अशी खटपट करण्यात काय अर्थ आहे? माझं हे बोलणं त्यानं नीट ध्यान देऊन ऐकलं आणि मग अंगठ्याने तंबाखू चोळत तो म्हणाला, अहो पर गुरुजी का उपयोग होऊ नये? निकाल लागायचा तो लागल्यावर आता त्याचा काय उपयोग होणार सांगा की. यावर त्याने मुद्द्याचाच प्रश्न काढला आणि मांडी बदलून तो म्हणाला, निकाल लावला कोणी? काय निकाल लावायला गावातलं कोण आलतं दुसरं? तुम्हीच निकाल लावला नव्ह? अहो निकाल आम्हीच लावला ही गोष्ट खरी, पण आपला मुलगा नापास झाला त्याला आम्ही काय करणार? जसा नापास केला तसा फास करायचा, त्यात काय हाय काय नाही काय? सुब्रावनं काढलेली तोड त्याच्या दृष्टीनं सोपी होती, पण आमच्या दृष्टीने फारच कठीण होते. अशी चुटकीसरशी होणारी ती गोष्ट नव्हती. नापास झालेला बंडा एक सोडून 4 विषयात नापास झाला होता. तेही काही काठावर नव्हे, चांगला घळघळीत नापास झाला होता. निकाल लावताना ह्या साऱ्या गोष्टींचा विचार आधी केलाच होता. विचार न करताच काही निकाल जाहीर केला नव्हता. म्हणून मी म्हणालो, अहो पास करणार कसं? तो काही एखाद दुसऱ्या विषयात घसरलाय होय? तो किती काय विषयात घसरना, त्याला फास कराय पाहिजे बघा. अहो 4 विषयात नापास झालाय तो, काही इष्ट परिणाम होईल म्हणून मी हे म्हणालो. पण सुब्राव हातातला अडकित्ता छडीगत वर खाली करीत मला म्हणाला, हे बघा मास्तूर, पोरगं नापास का झालं? अभ्यासच केला नाही तर पास कसा होणार? ह्या बोलण्यात काय अर्थ आहे? म्हणजे म्हणजे काय? अहो तुम्ही त्याला फास केला असता म्हणजे तो कशाला नापास झाला असता? मी काही बोलायचं सोडून त्याच्याच तोंडाकडं पाहत राहिलो. तसा तो म्हणाला, अहो तुम्हीच फास करणार आणि तुम्हीच नापास करणार, दोन्ही गोष्टी तुमच्याच हातात आहेत का नाहीत सांगा. मी बोलतो ते खोटं आहे का?
एका अर्थी त्याचं बोलणं खोटं नव्हतं. शिक्षकांनी पेपर तपासून त्यावर गुण दिल्याशिवाय काही हे घडत नव्हतं. तेव्हा या दोन्ही गोष्टी शिक्षकांच्याच हातात होत्या हे खरं, पण विषयाची दुसरी बाजू नको का ध्यानात घ्यायला, म्हणून मी ती मांडू लागलो. त्याच्या मुलाने अजिबात अभ्यास कसा केला नव्हता, सबंध वर्षभर त्याने कोणते उद्योग केले, शाळेत त्याचं लक्ष कितपत होतं, त्याला संगत कुणाची होती, सवयी कशा वाईट होत्या इत्यादी गोष्टी मी सांगू लागलो. पण त्या न ऐकता सुबराव म्हणाला, मला एक कळतं बघा, माझा बंडा नापास होणार नाही आणि तो नापास का व्हावा? नापास का व्हावा म्हणजे? व्हय, तेच मी विचारतो. मग कठीण आहे. काय कठीण आहे असं म्हणून तो आपली बाजू सांगू लागला. गुदस्ता पोरग नापास झालं, मी आलो का? म्हटलं अभ्यास झेपला नसल, झाला असल नापास, पण ह्या पावटी बी नापास म्हणजे अरिष्ट झालं म्हणायचं हे. अहो 2 साल एकाच वर्गात बसून नापास होईल कसं पोर? एकच अभ्यास 2 साल करून माझं पोरग नापास होतंय आणि बाकीची पोरं एका वर्षात अभ्यास करून पास होत्यात. हे हिशोब बरोबर हाय का एवढं सांगा म्हणजे झालं. असं कसं होईल हो मास्तूर? बंडा दोनदाच नापास झाला होता ही गोष्ट महत्त्वाची होती. त्यानेच त्याच्या मनात संशय निर्माण केला होता. शिक्षकांनीच त्याच्या मुलाला मुद्दाम नापास केलं असलं पाहिजे असंच त्याला म्हणायचं होतं. ते त्याच्या डोक्यात पक्कं बसलं होतं. त्याचा हा ग्रह दूर होणं आवश्यक होतं म्हणून मी म्हणालो, कोण कुणाला मुद्दाम नापास करतो का? या माझ्या बोलण्यानं सुबराव आणखी डिवचला गेला. तंबाखूचा रस आतल्या आत गिळून तो रोखठोक म्हणाला, मग हे उघडच हाय, मुद्दाम नापास केला असंच म्हणायला पाहिजे की. का बरं असं? का आमचं वैर आहे होय? वैराचा कुठं प्रश्न येतो? तर मग अहो गरीबाला वालीच नाही हो, त्याला तुम्ही तर काय करणार? गरीबाला कोण वाली हाय का? परीक्षेचा आणि ह्याचा काय संबंध आहे? मग नापास व्हायचा काय संबंध आहे? माहीतच आहे तुम्हाला की ह्याला नापास केलं तर कोण विचारणार आहे? असा हा युक्तिवाद बघून मी चाट पडलो आणि होती नव्हती तेवढी बुद्धी खर्च करून हर प्रयत्नानं मी त्याला पटवून देऊ लागलो. एक उदाहरण द्यावं म्हणून मी त्याला विचारलं, अण्णा खोत श्रीमंत आहे का? त्याला काय धाड झाली? तो श्रीमंत नाही तर काय गरीब आहे वय? एक उदाहरण फुकट गेलं तसं दुसरं उदाहरण घेऊन म्हणालो, बरं खोत राहिला, बाळीशा चौगुले तर गरीब आहे का नाही? बरं मग त्याचा कसा मुलगा पास झाला? त्याचा बा गरीब हाय पर हिकमत्या हाय, कुठंतरी कळ दाबली असल. मग तिसरं उदाहरण घेतलं आणि म्हणालो, बरं अस्पृश्याचा ईश्वर पास झाला, त्याचा बाप तर हयात नाही ना प्रयत्न करायला.
त्याला बा नाही ही गोष्ट कबूल, पर त्याची आई आहे की खंबीर, तिनं किल्ली फिरवली असल. यावर चौथे उदाहरण घेण्याच्या मी काही भरीस पडलो नाही. पहिली 3 उदाहरणं अशी पालथी पडल्यावर चौथ्याचा तरी काय उपयोग होणार होता हे उघड होतं. असं काही उदाहरण देऊन पटवून देण्याचा आम्ही नाद सोडला आणि मग सुब्रावणच उदाहरण घेऊन मला पटवून द्यायला सुरुवात केली. आबा कुलकर्ण्याचा मुलगा फास झाला का नाही? पास झाला की. शंकर देसायांचं चिरंजीव फास झालं का नाही? कोण? आप्पासाहेब होय, तो झाला की पास. आपल्या चिमासाहेबांचा नातू साहेबराव फास झालं का नाही? तोही पास झाला. मग मग काय, ही श्रीमंताची पोरं म्हणून फास झाली वय, आणि आम्ही गरीब म्हणून आमचं तेवढा पोरगा नापास करता वय, मग काय राहिली का खऱ्याची दुनिया? ह्यावर ह्या मुलांचे अभ्यास कसे चांगले होते, त्यांच्या पालकांनी पहिल्यापासून त्यांच्या अभ्यासाकडं कसं लक्ष दिलं होतं इत्यादी गोष्टी सांगण्याचा मी आटोकाट प्रयत्न केला. तरी हे सारं पालथ्या घागरीवरचं पाणीच ठरलं. माझं सगळं ऐकून घेऊनही सुब्राव म्हणाला, हे सगळं खरं, पर 2 सालं एकाच अभ्यास करत होतं की पोरगं माझं, त्याची काय वाट? मी कातावून म्हणालो, खरं सांगायचं तर जो मुलगा एकदा नापास होतो तो पुन्हा नापास झाला यात काही विशेष नाही. दरवर्षी हमखास पास होणारा विद्यार्थी जर नापास झाला तर विशेष नाही का? तुमचा मुलगा मुळातच बुद्धीने कमी आहे, तो दोनदा नापास झाला यात काय विशेष आहे? तुम्हाला विशेष नाही, पण आम्हाला विशेषच आहे की. मला असं सांगा गुरुजी, 8वीच्या वर्गात पोरं किती होती? होती 40. फास किती झाली? 35 पास झाली. ह्यात फास झालेल्या 2 सालं अभ्यास करणारं किती होतं? होती 1-2. दोनच होती ना व. मग बाकीची 32 पोरं 1 सालात अभ्यास करून फास झाली म्हणता, आणि माझंच पोरगं 2 साल अभ्यास करून नापास झालं बाई, हे गणित कसं काय सोडवायचं हो? त्याचं गणित न सोडवता मी गप्प बसून राहिलो. तसा तो म्हणाला, काय सांगा की गुरुजी, सोडवा की गणित माझं. हळूहळू मला राग येत चालला. सुब्रावच्या अडमाप अंगाप्रमाणेच त्याचं हे अडमाप तर्कशास्त्र मनाला तापदायक होऊ लागलं. तसा मी रागावून बोललो, न विचार करता काहीही बोलू नका. अहो मग नापास करावं का पोराला? मग हे असं बोलण्याची पाळी तर का आली असते सांगा की. नापास करतानाच तुम्ही विचार करायचा. सगळा विचार करूनच आम्ही त्याला नापास केलंय. काय विचार केला? तो पास व्हायच्या लायकीचा आहे की नाही याचा विचार केला. आणि मग फास केली ती सारी पोरं लायकीची होती जणू. असं विचारून तो म्हणाला, असा कोण एवढा लायक आहे त्याला आणून उभा करा की माझ्या पोराजवळ.
मी म्हटलं, उभा करून काय करायचं? नाही, परीक्षा घ्या हो. मग सगळ्यांबरोबर परीक्षा घेतली की त्याची? कशाची परीक्षा घेतली असं स्वतःशीच म्हणून त्यानं विचारलं, पहिला नंबर कोणाचा? बापू देशपांड्याच्या पोराचा आला वय? मी मान हलवून हो म्हणाल्यावर तो म्हणाला, एवढं जर ते पोर अक्कलवान हाय तर उभा करा की माझ्या पोराजवळ आणि कोणच्या बी कामात तारीफ बघा. काय आणखी तारीफ बघायची? परीक्षेत दिसलीच किती. काय परीक्षेत दिसती? तुम्हीच बघणार आणि तुम्हीच सांगणार. अहो दोन्ही बी पोरासनी उभं करा आणि चार पंचासनी साक्षी ठेवून परीक्षा घ्या. कोणचं बी काम सांगून बघा. ह्यऊ तर मोठ हाणायला सांगा, ह्यऊ तर कुळव मारायला सांगा. माझा बंडा जर कुठं कमी पडला तर पुण्यांडाव तोंडातनं चकार शबूद काढणार नाही मी. राग येण्याऐवजी मला आता हसूच येऊ लागलं. माणसानं तुलना करावी, पण वाळकीचं फूल दोडकीला लावून कसं चालेल? काही पटेल असं तरी बोलायला पाहिजे. खरं तर मोठ्यानं हसावं असा हा सुब्रावचा बुद्धिवाद होता, पण तो फारच गंभीरपणे बोलत असल्याने मला हसू आतल्या दाबून म्हणावं लागलं, अशी तुलना कधी होऊ शकते का? मनात आल्यावर न व्हायला काय झालं? प्रश्न असा आहे, शाळेतल्या अभ्यासाचा आणि तुम्ही म्हणता त्या शेती कामांचा संबंध जोडता कसे तुम्ही? अहो इद्या ही एकच, काम कोणचं का असनात, त्यात गड्याची चलाकी दिसाय पाहिजे. जो गडी एका कामात हुशार तो सगळ्यातच हुशार असतो का नाही? जो मोठ चांगला मारतो तो खुरपण वाईट करल होई. तसंच हाये, काम कोणचं का असना, आपण बघायचं ते डोसकं. आपण काम कशाला बघायचं, काय खरं का खोटं? आता मात्र माझी परिस्थिती बिकट बनत चालली. एवढ्या हुशार बापाचा मुलगा एवढा अडाणी कसा राहिला हेच मला समजत नव्हतं. बापाच्या बुद्धीची ही कुशलता मुळीच कशी मुलामध्ये उतरली नाही असाच विचार करीत मी बसून राहिलो. मी तोंड मिटून गप्प बसून राहिलो तसा तो म्हणाला, काय विचार करता गुरुजी, वर ढकलून मोकळं व्हा पोराला. रास्तच बोलणं आहे माझं. कुठं चुकी असेल तर बोट ठेवून दावा की हो, कोण नको म्हणते का त्याला? आणि मुलाला वरच्या इयत्तेत घालण्याचा त्यानं माझ्या मागे लकडाच लावला. सारं काही माझ्या एकट्याच्याच हातात आहे असं धरूनच तो बोलत होता. मी त्याला ही गोष्ट कशी अशक्य आहे हे परोपरीने सांगत होतो. अखेर सांगून सांगून मी दमलो, पण तो दमला नाही. मी बोलायचं सोडून दिलं तसा तो म्हणाला, अहो त्यात हाय काय आणि नाही काय, नापास तिथं फास करायला एवढं का अवघड वाटावं तुम्हाला तरी? अवघडच आहे ते सुब्राव, तुम्ही म्हणता इतकी सोपी गोष्ट नाही ती.
काय सोपी नाही. तुमच्या जागी मी असतो तर भरारा नापासाची फास आणि फासाची नापास केली असती. काय हाय काय नाही काय, नुसत्या लेखणीचा खेळ. टाक दौतीत बुडवून एक शबूद लिवायला तुम्ही तर काय येळ लावायला लागलाय. मग मात्र मी निक्षून सांगितलं, आणखी काही म्हणालात तरी हे शक्य नाही. माझ्या हातून हे कदापि घडणार नाही. बरोबर आहे असं स्वतःशीच म्हणून तो सांगू लागला. खऱ्याची दुनियाच राहिली नाही, त्याला कोण काय करणार? गरिबाला वालीच राहिला नाही की. माझी भीड चेपली होती. मीही रागानं म्हणालो, असं वाटतं ना, मग खुशाल घरी जा कसे. तर हायच की हो, ते कुठं जाते का? आम्ही आलोय म्हणजे काय तुमच्या इथं राहायला आलोय होय? काहीही आरोप करताय मग काय म्हणायचं तर तुम्हाला? आम्हाला काय पाहिजे ते म्हणा हो, त्यानं काय बिघडत नाही. तुम्ही काय म्हणाला म्हणून आमच्या अंगाला काय भोकं पडणार आहेत का? भलतंच काय बोलताय हे? मी कशाला जाऊ काय बोलायला? बोलायची काय सोय हाय वय? लुगणं नेसणाऱ्या पोरी त्या फास झाल्या आणि माझं गंड पोरगं नापास करता, मग न्याय राहिला कुठं? मग तुम्हाला कुठे न्याय मिळवून घ्यायचा असेल तिकडे जा. असं सांगून मी गप्प बसून राहिलो. आणि सुब्राव म्हणाला, कुठं जाणार? जगात तर काय कुठं न्याय हाय होय? जगच बदलले हो. पहिला रीतिरिवाज आता राहिला कुठं? असं म्हणून तो जगावरच उखडला. सारं जगच कसं नासलंय हे सांगू लागला आणि त्याच्या या बोलण्याचीही गंमत वाटून मी लक्षपूर्वक ऐकू लागलो. मी लक्ष देऊन ऐकू लागलो तसं त्यानं विचारलं, हिंदुस्थानची खरी गादी कुणाची? मला हसू आलं आणि म्हणालो, कसली गादी? अहो हिंदुस्थानचा राजा कोण? हिंदुस्थानाला राजा कुठं आहे? भले अहो गुरुजी, राजा कोण हे माहीत नाही वय तुम्हाला? बरं हे सांगा, हिंदुस्थान इंग्रजाकडनं जिंकला कुणी? कुणी म्हणजे हे लोकांचं राज्य आहे, या देशातील प्रजेनंच मिळवलं. अहो मग परजा आणि राजा ह्या भेद काय राहिला? बरं मग तुमचं म्हणणं तरी काय? हिंदुस्थान जिंकला गांधीनं का नाही? पर गांधी बसला का गादीवर? एवढं राज त्या भाद्दरानं जिंकलं, पर गादी काय त्याला भोगाय मिळाली नाही. तो फकीरागतच वनवासी हिंडत राहिला का नाही? असं हे जग आहे. असं म्हणून तो हळूहळू आवाजात सांगू लागला, त्यात गांधीचं बी चुकलंच जरा. मी विचारलं, काय चुकलं? त्यांना हे राजकारणात पडायचं नाही. का बरं? काय तोटा झाला? काय तोटा झाला? असं मोठ्यानं उद्गारून तो म्हणाला, अहो तोटा झालाच की. कसा काय बरं? त्याचं असं हाय, गांधी गुजराती का नाही?
त्यो जर गडी व्यापारात पडला असता तर साऱ्या जगात आपलं नाव कमावलं असतं का नाही? काय पैसा मिळवला असता? आमच्यावरनंच उदाहरण घ्या की हो, आम्ही आमच्या गुळाच्या गाड्या दुसऱ्याच्या दुकानाला लावल्या असत्या का? साऱ्या जगाचा लोभ बसला असता का नाही? काय म्हणा, व्यापारात पाऊल ठेवायला पाहिजे होतं भाद्दरानं. अशा जगाच्या गोष्टी सांगून झाल्या. कलियुगाचे अनेक दाखले दिले. जग हे भामट्यांचंच आहे हा सार काढण्यात आला आणि गाडी पुन्हा रुळावर येऊन उभी राहिली आणि तो म्हणाला, बरं गुरुजी, जगाचं घेऊन आपल्याला काय करायचं? तुम्ही पोरगं वर ढकलता का नाही हे आता तरी सांगा बघू. जग हे असं हाय म्हणून आपण का तसं व्हावं? मी म्हटलं, ते काही जमायचं नाही. माझा आपला नन्नाचाच पाढा बघून सुब्रावही माझा नाद सोडून म्हणाला, बरं तुमची मर्जी, पण मी गप बसणारा माणूस नाही. काय करणार? ह्याची शहानिशाच करणार. आता थेट ग्रामपंचायतीकडे जाऊन तक्रारच नोंदवणार. मी म्हटलं, शाळेच्या परीक्षेचा आणि गावच्या न्यायपंचायतीचा काय संबंध येतो बरं? का संबंध येऊ नये सांगा की. पानवट्यावर एखाद्यानं मस धुतली तर न्यायपंचायती बसून त्याचा विचार होतो आणि असलं माझं पोरगं तुम्ही नापास केल्यावर विचार होत नाही वय? कसा विचार करत नाही तेच बघतो की. बरं बाबा बघा, असं म्हणून मी गप्प राहिलो आणि तो तावा तावानं उठून उभा राहत म्हणाला, गुरुजी मी बी काय कच्च्या गुरुचा चेला नाही, पर पाची पंच जमवून त्यासनी पोराचा पेपर वाचायला लावणार आहे आणि मग कसं पोरगं फास होत नाही ते बघू. गावातल्या पंचमंडळीत किती जण साक्षर होते हे चटकन ध्यानी येऊन मला भयंकर हसू आलं. ते आवरता आवरलं नाही आणि मी बेल आशा हसतोय असं पाहून सुब्रावनं पानाची चंची गुंडाळली आणि इरेसरीनो तो उठून बाहेर पडता पडता म्हणाला, थेट सरपंचाकडं जाणार, शानिशा केल्याबिगर गप बसतोय वय मी. तो तडक बाहेर पडला आणि पेपर वाचणाऱ्या पंचमंडळींचं चित्र डोळ्यांपुढे येऊन मी एका प्रश्नाचा विचार करू लागलो. आता हसावं की रडावं? यात एक प्रकारची करमणूकही होती, मोठी गंमत वाटत होती. पण ती पुरेशी चाखण्यापूर्वीच पंचायतीचा शिपाई समोर येऊन म्हणाला, सरपंचांनी विचारले, तुम्ही इकडे येता का आम्ही तिकडे येऊ? धन्यवाद.